Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. मालवण राजकोट किनारी राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याची बातमी अतिशय धक्कादायक आहे. यामुळे राज्यातील तमाम शिवप्रेमी दुखावले आहेत. यासाठीच आज सासवड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार विक्रम राजपूत यांना तहसील कचेरी या ठिकाणी जाहीर निषेध करून संबंधित अधिकारी व दोषींवर कारवाई व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुका अध्यक्ष उत्तम धुमाळ, युवक अध्यक्ष अमित झेंडे, पुणे जिल्हा युवक उपाध्यक्ष राहुल गायकवाड, माजी आमदार संभाजी कुंजीर, तालुका उपाध्यक्ष विलास चव्हाण, अरुणाप्पा जगताप, महिला अध्यक्ष वंदना जगताप, उमेश जगताप, ईश्वर बागमार, शिवाजी साळुंखे, धोंडीबा कटके, नवनाथ, दत्तात्रय राऊत, भाऊसाहेब कामठे, महेंद्र घोडके, मनीष रणपिसे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर अजितदादा गटाचे सर्वच पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आताच अध्यक्षांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि सर्वच पक्षाचे आम्ही नेते मंडळी या ठिकाणी आहे, महायुतीची आहे, मी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जशा अध्यक्षांनी या ठिकाणी मागणी केली, मी मागणी करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. संपूर्ण देशाला आणि जगाला छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान त्या ठिकाणी वाटतो. व्हिएतनाम सारख्या जो देश आहे त्या देशानं सुद्धा त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीची प्रेरणा कोणाकडनं घेतली तर त्यांचं म्हणणं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडनं त्या ठिकाणी घेतली. ऑल टाइम ग्रेट अशा प्रकारच्या पाच सेनापतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा समावेश होतो. सिकंदर असेल, सीसर सीझर असेल, नेपोलियन असेल, हानिबाल असेल, सर्टोटायटिस असेल, अशा प्रकारच्या पाच सेनापतीमध्ये, जगप्रसिद्ध पाच सेनापतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला जातो. आणि त्यांच्यापेक्षा शिवाजी महाराजांची कारकीर्द अत्यंत स्वच्छ, पारदर्शक आणि अत्यंत आक्रमक आणि उत्तम पद्धतीचे आहे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये असणारा पुतळा त्या ठिकाणी खाली वाऱ्याच्या वेगामुळे त्या ठिकाणी खाली पडला. संबंधित जे कोणी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर असतील, बिल्डर असतील, शिल्पकार असतील, जे कोणी असतील त्या संबंधितावरती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पुनर्निर्मिती त्या ठिकाणी याच्यापेक्षा उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी आहे. याचा विचार सरकारनं गंभीरपणे त्या ठिकाणी करावा अशी मी विनंती करतो.
दोषी व्यक्तींवर दोषी व्यक्तींवर पुतळ्याची पुनर्स्थापना पुतळ्याची पुनर्स्थापना छत्रपती शिवाजी महाराज की.